काय? धोनी क्रमांक 9 वर? हे काय चाललंय? CSKच्या या रणनीतीमुळे सगळेच चक्रावले आहे. जाणून घ्या या निर्णयामागचं रहस्य आणि तज्ज्ञांच्या प्रतिक्रिया. सोबतच सामन्यातील महत्त्वाचे क्षण आणि आकडेवारी. धोनी क्रमांक 9 वर फलंदाजीला, हे कसं शक्य आहे? RCB विरुद्धच्या सामन्यात CSKच्या या निर्णयाने सर्वांनाच प्रश्न विचारण्यास भाग पडले. सामन्यातील काही टर्निंग पॉईंट्स आणि CSKच्या पराभवाची कारणे आपण जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, क्रिकेटच्या या जगात आज एका मोठ्या घटनेने खळबळ माजवली आहे. RCB विरुद्धच्या सामन्यात CSKचा मोठा पराभव झाला आणि या पराभवापेक्षा जास्त चर्चा झाली ती MS धोनीच्या फलंदाजीची क्रमांकाची. CSKच्या घरच्या मैदानावर चेपॉक स्टेडियमवर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने चेन्नई सुपर किंग्जचा 50 धावांनी पराभव केला. हा CSKचा घरच्या मैदानावरचा सर्वात मोठा पराभव आहे. RCBने पहिल्या फलंदाजी करताना 20 षटकात 8 गडी गमावून 196 धावा केल्यात. RCBच्या फलंदाजांनी जोरदार सुरुवात केली आणि त्यांची मधली फळी देखील योग्य वेळी चमकली. विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसिस यांनी चांगली सुरुवात केली. तसेच कॅमेरन ग्रीननेही शेवटच्या षटकात महत्त्वपूर्ण धावा केल्या. CSKला 197 धावांचं आव्हान होतं आणि जेव्हा सहावी विकेट पडली तेव्हा धोनीच्या ऐवजी रविचंद्रन अश्विन फलंदाजीला आला. हे पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. धोनी 28 चेंडूत 98 धावांची गरज असताना मैदानात उतरला. धोनीने 16 चेंडूत 30 धावा केल्या, ज्यात 3 चौकार आणि 2 षटकार होते. पण तोपर्यंत सामना CSKच्या हातून निसटला होता. त्यांनी शेवटच्या षटकामध्ये काही मोठे फटके मारले, पण ते पुरेसे नव्हते. CSKच्या फलंदाजांनी संपूर्ण सामन्यात संघर्ष केला. त्यांचा मिडल ऑर्डर अपयशी ठरले आणि त्यांना RCBच्या गोलंदाजीचा सामना करणे कठीण झाले. CSKच्या फलंदाजांनी महत्त्वपूर्ण क्षणी विकेट गमावल्या, ज्यामुळे त्यांचा धावांचा वेग कमी झाला. धोनीच्या या निर्णयावर अनेक तज्ज्ञांनी, माजी खेळाडूंनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शेन वॉटसन म्हणाला, धोनीच्या वरच्या क्रमांकावर फलंदाजीला येताना बघायला आवडलं असतं. माझ्या मते त्याने अश्विनच्या आधी फलंदाजी करायला यायला हवं होतं. हर्षा भोगले यांनी धोनीच्या या निर्णयावर आश्चर्य व्यक्त केले. इरफान पठाण आणि रॉबिन उथप्पा यांनी धोनीच्या फलंदाजीच्या क्रमांकावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी या निर्णयाला अयोग्य म्हटले आहे. या निर्णयामागचं कारण काय असेल? CSKने ही रणनीती का अवलंबवली? या प्रश्नांची उत्तर तरी अजून तरी मिळाले नाही. कदाचित CSKमधल्या मिडल ऑर्डरला काही संधी द्यायची असेल किंवा त्यांना धोनीला शेवटच्या षटकामध्ये मोठी फटकेबाजी करण्यासाठी राखून ठेवायचं असेल. या पराभवामुळे CSKच्या प्लेऑफमध्ये पोहोचण्याच्या शक्यतांवर परिणाम झाला आहे. त्यांना आता उर्वरित सामन्यांमध्ये चांगली कामगिरी करावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? धोनीने वरच्या क्रमांकावर फलंदाजी करायला हवी होती का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या सामन्याच्या टर्निंग पॉईंटबद्दल काय वाटते? अशा क्रिकेटच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.